जोडी सोडा.
हॅलो, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय अशोकजी कारभारी यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाते. मी सागरजी गाडे यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करायचे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय माजी उपसरपंच पाखऱ्या बैलाचे मालक या ठिकाणी पळत जाते यांचं देखील या ठिकाणी स्वागत केलं जाते. ठिकाणी सन्मानित करताय या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित त्यांच्या समवेत
मला वाटतं पहिली जोडी सुटली, पण जोडीचा रिव्हर्स गिअर अडकला. ड्रायव्हर काय करतोय? चल जाऊ दे जोरात. सुंदर अशी जोडी पळते अक्षय तुकाराम नामे नामेगावकरांचा सोन्या आणि पिंट्या. आकाश दुदम गोरवली संगमेश्वरवाला एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे, जो गेल्या वर्षी सगळ्यात जास्त गुलाल घेणाऱ्या ड्रायव्हरांच्या यादीमध्ये दोन नंबरला होता. तोच आकाश दुदम ही आता या मैदानातली दोन नंबरची जोडी पळवतोय. सुंदर अशी गती लागली आहे. थोडेसे आडमोर्यातले आहे बैल दिसत आहेत, पण वाकडे तिकडे जात आहेत बराच वेळ. जाऊ जोरात. सुंदर जोडी आहे, जादू आणि मोऱ्याची जोडी. उजवीकडे जादू, डावीकडे मोऱ्या. जादू गेला. हे सुंदर जबरदस्त अशी बैलांची सुट्टी झाली. अमोल गुरव बुरुंबार संगमेश्वरवाला मामांकी ड्रायव्हर जोडीच्या मागं पळतोय. अतिशय जबरदस्त प्रस्थान झाला. बघा, आला आला आला. सुंदर आणि पाखराचा साज आला. अतिशय सुंदर सोळा. सुंदर अशी परत एकदा बैलांची सुट्टी होते. पक्ष आणि सुंदर पळते परसराम यांचा आणि परत एकदा काज्या.
थांबायचं नाहीये.
दुर्दैव, सुट्टी गडबड झाली की हे आपण अनेक वेळा पाहिलंय. ज्या जोडी सुंदर अशी सुट्टी झाली, बराच वेळ गेला, पण आता मात्र अमोल गुरु बुरंबारवाला घरचा साथ पळतोय. हो हो, दुर्दैव, खरंच दुर्दैव. जरा जाऊ दे जरा. ए, नीट बसलेला बैलांना पाय दिला तर काय अवस्था होईल तुझी माहिती आहे काय? जाऊ दे जरा. जोडी बा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, वाढव. उजव्या बाजूला पुढे कर, उजव्या बाजूला पुढे कर. आतला कापलाय, फिरव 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 फिरव. हे लाडकी! सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतोय. सहा गुरुवांचा साथ पळतोय. घे. आणि आता वाढव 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 वाढव. राजा जबरदस्त बांधण बांधण येतो. येऊ दे जरा. आला सुंदर. सतरा सेकंद वीस पॉइंट. जबरदस्त सुट्टी झाली. बघूया, आडमोठी बैल आहेत गावठी गटातनं सुंदर अशी पळतायत. भावा तटकरे नामांकित ड्रायव्हर गेला गेला बाहेर गेला, पण तिकडे फिल्डिंग बघा कशी जबरदस्त लागली. आल्या बांधा बांधा, येऊ दे येऊ दे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर गती लागले. शकतो दारू पिणाऱ्याचा आणि गुटखा काम नाही. चला जोरात. आता मात्र सुंदर अशी बैल पळतायत आणि या ठिकाणी बघतला डुबकी घेऊन कसा धडपडला, परत उठला. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. तळेकरांचा बिगवा पडतोय. जबरदस्त अशी गती लागली या वेळेला. एकोणीस छप्पन्न. जबरदस्त बघा, बैलांच्या पुढे धावतो तो हा सिद्धू. त्याला माहित आहे आपला बैल कुठं घुसू शकतो. परताना पर्यंत बैलाचे आडवे आणि नंतर बैलाच्या मागणं. वाढव, वाढव, वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त अशी गती लागली आहे. हो हो, अतिशय सुंदर. एकोणीस बासष्ट. जाऊ दे जोरात, जाऊ दे, गती वाढायला पाहिजे. सोळा सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक करायचा. फिरवून एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. अतिशय सुंदर अशी जोडी पळते आणि आता गती वाढणं गरजेचं आहे. चंद्र आणि राजाचा साथ पळतोय. सुंदर अशी गती लागली आहे. अतिशय सुंदर. अठरा एक आणि पांडू. जाऊ दे जोरात, एक नंबर. हो, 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 गेला जोडी बाद. सुंदर अशी जोडी आहे. बघा काय वेग लागले. बाहेरचा बैल जबरदस्त वेगच आहे. आणि तोच गोपाळ घे. ड्रायव्हर पडला. दुर्दैव जोडीचं आहे. उठायला लागेल, उठायला लागेल. सुंदर अशी गती आहे. बघूया, ड्रायव्हर टिकला तर बंड्या रेकॉर्ड ब्रेक करणार, यात काही शंका नाही. फिरवून घे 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 घे, बंड्या लागले, बंड्या लागले. गती वाढायला हवी, गती वाढा. आतला बैल उभा राहिला. उभा राहून चालणार नाही. जो झेंड्यावर गर्दन परतान घेतो तोच कमी वेळेत येतो.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या जोरात. निशाण लागेल, निशाण लागेल, निशाण लागेल.
जोडी बाद आहे, जोडी बाद.
अतिशय सुंदर.
नियमाप्रमाणे ड्रायव्हरच्या हातातनं लुगडीने कासरा सुटला, जोडी बाद.
या ठिकाणी जोडी बाद आहे.
बघा सिद्धू गोपाळ कसा बैलाच्या पुढे धावतोय. जबरदस्त गती लागली आणि आता घे जादू लाद घे. आला, आला, आला. अतिशय सुंदर अशी गती लागली. जबरदस्त. सोळा सेकंद आणि जाऊ दे जोरात, हे म्हणे. परश्या परश्या आरशी आली इथे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आज परशाचा सैराट इथं दिसायला पाहिजे, पण म्हणावी तशी गती लागत नाही. मान्या तिथंच मुराटतोय आणि जोडी बाद. हा, जाऊ दे जोरात. सुंदर अशी कुस्ती झाली. अतिशय जबरदस्त वेग लागला आणि तेच गोपाळ बाल्याला धरलं फिरवून. हा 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 हा, बाहेरच्या बैलाच्या शेपटीला हात घातला. बघा काय गती लागले. जबरदस्त. वाढव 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 वाढव. अतिशय जबरदस्त वेगात पळते बघा छोटीशी बैल. वा, अठरा सोळा. सुंदर कॉकटेल आणि शेराची जोडी घेऊन परत एकदा सिद्धू गोपाळ. बघा उजव्या हातात तासरानी लुंगणी, डाव्या हातात बैलाला पण हाणतोय आणि बैलाच्या पुढे धावायला पण बघतोय. गती मात्र खूपच मंदावली, खूपच गती मंदावली. बसते बसते आण त्याला इकडे आण. किती वाजली जोडी सुटली. एक प्युअर गावठी आहे, एक कशातला आहे तो बघूया आता पळताना समजेल. चांगला पळतोय. टुकू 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 सिद्धूचा इलाज हरला. फिरवणी वाढव, येऊ दे जोरात. जबरदस्त येताना मात्र गती लागली आहे, सुंदर गती लागली आहे. अजून वाढायला पाहिजे पण वेळ मात्र. सुलतान अतिशय जबरदस्त. सुलतान नक्कीच कमी पडतोय या ठिकाणी नंद्याला. नंद्या हा वेगाचा बादशाह आहे. बघूया ड्रायव्हर काहीतरी करावं लागेल. जे आतल्या बैलाला वाढव, आतल्या बैलाला वाढव. एकटा मांडे वरतोय बघा, एकटा वरतोय. जबरदस्त. अठरा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे हो हो, दुर्दैव जोडीदार. झेंडे सांभाळ, झेंडे सांभाळ. अरे एक पडला, बस झाला. हे जाऊ दे जोरात, हे कशाला पळतो रे? हो मागं. अतिशय सुंदर बैलांची गती लागली. सुंदर असा ड्रायव्हर, नामांकित ड्रायव्हर आकाश दुधन डुबकी किंग. वाढव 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 वाढव. जाऊ द्या जोरात, जाऊ दे जोरात. काउंट डाऊन चालू झालाय. वीस सेकंदाला मैदान थांबलेलं आहे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त, अतिशय सुंदर. अठरा तेरा वाला हात आला. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. प्रभाकर टोले आजगेकरांचा वजीर आणि चित्र्या पळतोय. बराच वेळ गेला, परतानावर गेल्यावर बराच वेळ गेला, गती वाढायला पाहिजे. आतला बैल बघा कसा नंदी बैलासारखा शिंगबिंग सजवलेली मस्त दिसतोय. जाऊ दे जोरात. धावा टक्कर, गती वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, अजूनही गती वाढायला पाहिजे, कारण एकोणीस सेकंदावर मैदान थांबलंय. जो वेगानं येणार तो गुलाल घेणार. पालूगावचं मैदान आहे, इथं प्रत्येकाला गुलाल हवाय, पण बराच वेळ जातोय या जोडीला. जबरदस्त गती लागली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर. आणि घे वाढ. हो, दुर्दैव, केवळ दुर्दैव. शेवटचा झेंडा लागला जोडीदार. जावई पुष्पगुच्छ घ्या सागर आणि चित्रवाटणी जोडी सुटली जबरदस्त. परत एकदा शुभम शुभम कांबळे, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढव. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, कारण काउंट डाऊन चालू झाले. एकोणीस सेकंदाच्या आत पळेल तोच मानकरी होणार. बावीस झिरो एक नाही चालणार. एकदा अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय. सुंदर अशी गती लागली बघा, बारक्या बघा कसा पळतोय, अतिशय सुंदर. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, वाढव, घे मागच्या महिन्या मागे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अजूनही अजूनही गती वाढव, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. एकोणीस चोवीस. जाऊ दे जोरात. परत एकदा परशा. परशाच्या मानानं बैल बघा, त्याच्या पायाच्या उंचीचे बैल आहेत, पण जबरदस्त वेगात धावतात. सुंदर अशी प्युअर गावठी जोडी आहे. परशा जीवाचा कस लावतोय या ठिकाणी, गती वाढायला पाहिजे. अतिशय जबरदस्त वेगात जोडी येते. येऊ दे जोरात. एकोणीस छप्पन्न मैदान लॉक आहे. वीस झिरो चार नाही चालणार.
अतिशय सुंदर, जाऊ दे जाऊ दे, घे बायच्याला घे बायच्याला घे. अतिशय सुंदर बघा काय वेग लागलाय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. फिरव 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 फिरव, येऊ दे येऊ दे, रस्ता रस्ता जोरात येऊ दे. अतिशय सुंदर, येऊ दे. एकोणीस सेकंदाच्या आतमध्ये गेला तर मात्र गुलालात राहणार आहे. येऊ दे, अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, चिठ्ठी मध्ये अतिशय सुंदर. घे काळ्याला घे काळ्याला घे. वाढला पाहिजे वेग, वाढला पाहिजे. अठरा ऐंशीच्या आतमध्ये येणार तो गुलालात राहणार. फिरव फिरव फिरव, नाही चालणार.
एकोणीस एकोणीस चोवीस ला मैदान लॉक आहे, अठरा ऐंशी म्हणू नका.
सॉरी, एकोणीस चोवीस ला मैदान लॉक आहे.
एवढे जोरात गती वाढायला पाहिजे. हा गेला वीस बावीस तेवीस चोवीस बराच पुढे गेला. चाल जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. इथं काउंट डाऊन चालू झालंय, जबरदस्त मैदान चालू आहे. एकोणीस चोवीस ला मैदान थांबलेलं आहे. जय श्यामा पारगावकरांची जोडी दहाव्या नंबरला आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. महिला मंडळ काळजी घ्या. परत एकदा आठवण करून देतो, तुम्ही मुख्यमंत्री राजा कोमात जाऊ दे जोरात. बा जावयांसाठी तरी पळा हो. राजा याच गावातला म्हणजे जावयांचा भावजी बा ए भावजीची जोडी मेवना पळवतोय. आज भावजांना आराम दिलाय. मेवना म्हणतो मी बघतोय काय करायचं ते. भावजी पुढे आलो हो, भावजी थांबा, आडवं नका येऊ. भावजी काय असं करताय? हा? भावजी ही जोडी तुम्हीच पळव. सुंदर अशी जोडी पळते, जबरदस्त. ओहो, चौदा जोरात घे बाईच्या मागे. आला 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 आला, गेला परतानावर कुठे गेला, बराच वेळ गेला.
गती वाढायला पाहिजे. बांधा बांधा कडे कडे येते. एकोणीस सेकंदाचा टार्गेट आहे. वीस झिरो नामांकित ड्रायव्हर. जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. आणि आता घे बाहेरच्या बाजूला आत ये. घे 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 वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. विट्या पावलं उचल, येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात आला. एकोणीस अठरा नाही चाल. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. लांब टांग्याचा बाला बघूया काय करतोय म्हातारा हरण्या बघा कसा पळतोय. सुंदर अशी गती लागली. फिरो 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 फिरो. घे म्हाताऱ्याला आत घे, म्हाताऱ्याला आत घे. वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पण गती मात्र मंद गती आहे, कारण जोडी वीसच्या पुढे जाणार. एकवीस सदतीस नाही चालणार. सुंदर अशी जोडी आहे. देवा गुरव नामांकित आणि अनुभवी ड्रायव्हर आहे. अतिशय जबरदस्त वेग लागला. फिरव घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. देवा आपला अनुभव पणाला लावतोय. शेवटच्या टप्प्यात जोडी येते आणि शेवटचे दोन झेंडे. अठरा बेचाळीस. अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय जबरदस्त जोराने सुटले या ठिकाणी आकाश दुतंग. अप्रतिम असा वेग लागलाय, अप्रतिम असा वेग लागलाय. फिरो फिरो फिरो. हा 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 बैल जबरदस्त आहे. छोटीशी असली तरी गती बघा काय. बाहेरचा बैल बघा वाऱ्याच्या वेगानं धावतोय. हा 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 अठरा एक. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय जबरदस्त. फिरो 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 फिरो. घे बच्चा, घे बच्चा, घे. बघा कसा पळतोय आतला बैल. एकटा वरती. जबरदस्त टाळ्या होत्या. अतिशय जबरदस्त. हो. सोळा.